निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
त्याबद्दल सर्व पत्रकार बंधू मित्रांचं, कॅमेरामॅनचं, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आजची पत्रकार परिषद ही फार गंभीर विषयावरती पत्रकार परिषद आहे. अनेक मुद्दे, अनेक दिवस मिठी नदी, गाळ, कचरा, मुंबई महापालिका या विषयावरती आपण बरंचसं कव्हरेज करताय, पण खऱ्या अर्थाने कोविडच्या भ्रष्टाचारानंतर जर कुठला मोठा भ्रष्टाचार जर ओपन झाला असेल तर तो मिठी नदीच्या गाळाचा कॉन्ट्रॅक्टचा घोटाळा आहे, ज्यामध्ये 2024 साली विधान परिषदेत मिठी नदीच्या गाळाबद्दल मी प्रश्न उपस्थित केला. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरची अनियमितता, CBC नॉर्मप्रमाणे काम न करणं, ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिले गेले त्या कॉन्ट्रॅक्टसमोर प्रश्नचिन्ह उभं राहणं, जे कॉन्ट्रॅक्टर होते ते त्यांच्या कामाचा तो त्यांना अनुभव नसताना दिलेली कामं, या व्यतिरिक्त ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्टची व्याप्ती होती याबद्दल मी विधान परिषदेत आवाज उठवला आणि तेव्हाचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेंनी त्यावरती SIT नेमण्याचं आश्वासित केलं आणि SIT नेमली गेली. बऱ्याच पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला, SITचं काय झालं? पण खऱ्या अर्थाने SIT फार मागून काम करत असतं. 6 महिने, 8 महिने त्याचा तपास करतं, अभ्यास करतं, ट्रेल काढतं आणि त्याच्यानंतर खऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला त्याची व्याप्ती नंतर माहीत पडायला लागते. तशाच पद्धती त्याच्या SITची व्याप्ती आता लोकांना माहीत पडायला लागली, ज्यामध्ये आत्तापर्यंत माझ्याकडे जे FIR आलेलं आहे त्यामध्ये जवळजवळ 16 लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी काही सरकारी कर्मचारी आहेत, महापालिकेचे कर्मचारी आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, 5 कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि काही लोक ही ह्या कामामधले दलाल आहेत आणि काही लोकांची चौकशी सुरू आहे. खरी तर ही चौकशी फक्त 2च वर्षाची केली गेली, परंतु माझी मागणी या चौकशीची जवळजवळ 15 वर्षाची, कारण सातत्याने उबाठा शिवसेनेची सत्ता असलेल्या महापालिकेमधला भ्रष्टाचार बाहेर काढणं हे खरं काम आहे. ज्या पद्धतीमध्ये एक छोटं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर 2 वर्षामध्ये 65 कोटीचा घोटाळा काढला गेला आहे. मला वाटतं जर 15 वर्षाचा जर घोटाळा बाहेर पडला तर हा 65 कोटी रुपयाचा घोटाळा फक्त 6.5% होईल आणि या घोटाळ्याची व्याप्ती जवळजवळ 1200 ते 1300 कोटीच्या घरात आहे. त्यामुळे एक उदाहरणार्थ द्यायचं झालं तर 2 वर्षामध्ये, एका वर्षामध्ये यांचं म्हणणं आहे 250 ते 300 कोटी रुपये आम्ही खर्च करतो आणि 250 ते 300 कोटी रुपयामध्ये आम्ही 1.5 लाख टन ते 2 लाख टन गाळ काढतो. माझी या सरकारी बाबूना किंवा कॉन्ट्रॅक्टरना किंवा जे कॉन्ट्रॅक्ट दिलंय त्यांना माझी एकच विनंती विचारण्याची होती की जर तुम्ही 2 लाख टन कचरा काढलाय तर 2 वर्षात 4 लाख टन झाला, 15 वर्षात तो 30 लाख टन झाला. 30 लाख टनमध्ये एक नवी छोटी मुंबई उभी राहू शकली असती याची मला खात्री आहे. त्यामुळे तो कचरा कुठे टाकला, तर कचरा टाकलेला जे ठिकाण दाखवत आहेत त्या ठिकाणी आता टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या. त्यामुळे कचरा टाकलेलं ठिकाणच मुळी चुकीचं टाकलं गेलंय. त्याच्यामध्ये कचरा टाकताना तिथे ज्या ठिकाणी सरकारी जमिनीवर तुम्ही कचरा टाकताय त्याची तुम्हाला रॉयल्टी भरावी लागते. त्या रॉयल्टी भरलेले कुठल्याही रिसीट यांच्याकडे नाही आहेत. ज्या ट्रकमधनं 1.5 लाख टन कचरा गेला त्या ट्रकचे नंबर नाही आहेत. जे नंबर दिले गेले आहेत ते मोटरसायकल, रिक्षा, स्कूटर अशा प्रकारचे नंबर दिले गेले आहेत आणि ज्याचा GPS tracking नाही आहे. त्यानंतर ज्या वजन काट्यावरती हे वजन करायला पाहिजे होतं, कालच एका मराठी वृत्तपत्राने परवाच्या दिवशी एक बातमी लावली ज्यामध्ये याची मोडस ऑफ ऑपरेंडी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली गेली. परंतु हे सातत्याने मागचे 4 वर्ष मी ओरडतोय की यामध्ये वजन काट्यावरती जो माल टाकला जातो ह्या मुंबईमधल्या बिल्डरांचं डेब्रिज हे तिकडे टाकलं जातं आणि एकाच ठिकाणून दोन दोन ठिकाणचे पैसे उचलले जातात आणि ज्याला हा गाळ टाकला जातो त्याच्याकडनं पैसे घेतले जातात. एवढं मोठं हे रॅकेट आहे. त्यानंतर बायोमायनिंगच्या नावाखाली पैसे काढले गेले. बायोमायनिंग म्हणजे काय? ते एक बायो केमिकल पदार्थ येतो जो मिठी नदीत टाकला, त्याच्या अमिबानी तिकडचा गाळ खाल्ला, त्याचा कचरा खाल्ला आणि क्लीन झालं. त्याचे पॅरामीटर नाहीत, त्याचे पॅरामीटरचे कुठलेही की एरियाज नाहीत. त्यामुळे बायोमायनिंग कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं याची कुठलीही व्याप्ती कोणालाही माहीत नाही. अशा प्रकारचा हे सगळं प्रकरण आहे. आणि प्रत्येक वेळेला आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येक मिठी नदीच्या कॉन्ट्रॅक्टच्या आधी एक नवीन टेक्नॉलॉजी आणण्याचं काम केलं जातं, ज्यामध्ये सांगितलं जातं की जर्मनीमधनं, इटलीमधनं, फ्रान्समधनं, स्पेनमधनं आम्ही टेक्नॉलॉजी आणली. आणि उदाहरणार्थ एखादी टेक्नॉलॉजी जर 100 रुपयाची असेल तर त्याच टेक्नॉलॉजीला भाड्याने घेऊन त्याला 2000 रुपये देण्याचं काम केलं जातं. आणि ती टेक्नॉलॉजी आणत असताना त्याच्या स्पेसिफिकेशनच्या 4 टेक्नॉलॉजी असतील तर त्यांना अलाव केलं जात नाही. स्पेसिफिक एकाच कंपनीला टेक्नॉलॉजी दिली जाते, ज्या माध्यमातून ह्यांचे जे दलाल आहेत, ह्या दलाल आणि दलालांच्या कंपन्या जर आपण पाहायला गेलं तर स्पेको, स्कायवे, तनिषा, त्रिदेव, MB brothers या ठराविक कंपन्यांनाही सातत्याने 10-12 वर्षात कामं दिली गेली आहेत. या कंपन्यांचा संबंध भूपेंद्र राजपुरोहित यांच्याशी देखील आहे. त्यामुळे स्पर्धा कुठल्या प्रकारची होऊ नये हा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि माझा आता स्पष्टपणे सरळ आरोप आहे याच्यापैकी बऱ्याचशा ज्या कंपन्या आहेत ह्या कधी निर्माण झाल्या? ह्या कंपन्या काम करणारा केतन कदम किंवा भूपेंद्र पुरोहित किंवा इतर जी मंडळी आहे, ही मंडळी कधी कॉन्ट्रॅक्टर झाली? तर ती कॉन्ट्रॅक्टर झाली 2019मध्ये, ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर दिनो मोरिया नावाचा सो कॉल्ड स्वतःला फिल्म स्टार म्हणतो, जो फिल्म मी तर कधी त्याची पिक्चर कुठले पाहिले नाही आहेत, परंतु so called film star agent ज्याचे संबंध कोणाशी आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्याच्या माध्यमातून ही सगळी कॉन्ट्रॅक्ट 2019 ते 2022-23 पर्यंत दिली गेली. आणि ह्या पद्धतीमधला हा भ्रष्टाचार हा छोटा मोठा भ्रष्टाचार नसून हा किमान 1200 ते 1300 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 3 दिवसापूर्वी मी माननीय पोलीस आयुक्त मुंबई श्री देवेन भारतीजी यांना भेटलो. त्यानंतर पोलीस उपायुक्त संग्राम निशारदान याची भेट घेतली आणि 500 पानाचे कागदपत्र मी त्यांना दिले. त्या 500 पानाच्या कागदपत्राचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्याचा पेन ड्राईव्ह तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. हा पेन ड्राईव्ह बॉम्ब आहे. आपण जर त्याचा खऱ्या अर्थाने जर अभ्यास केला तर तो पेन ड्राईव्ह बॉम्ब आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीत उचललं गेलं, त्या कॉन्ट्रॅक्टच्या मागे स्पेसिफिक टेक्नॉलॉजी कुठली वापरली गेली, त्या स्पेसिफिक टेक्नॉलॉजीचे खोटे पेपर कसे काढले गेले, त्याच्यामध्ये कोण अधिकारी होते, दिनो मोरियाचा रोल काय, त्याच्या भावाचा रोल काय, या कॉन्ट्रॅक्टरचे आणि त्यांचे संबंध काय, आणि मिठी नदीचा गाळ हा कुर्ल्यातून निघून माहीमपर्यंत येतो, पण तो बांद्र्यात कुठपर्यंत कोणाच्या पायरीपर्यंत जातोय याचा देखील तपास करणं आता गरजेचं झालंय. त्यामुळे या मिठी नदीच्या गाळामध्ये असलेला कचरा, चिखल, उंदीर, माती हे सगळं खाण्याचं काम या राज्यकर्त्यांनी, कॉन्ट्रॅक्टरनी, सो कॉल्ड फिल्म स्टार्सनी आणि या सर्व मंडळींनी केलेलं आहे. याची निपक्षपात चौकशी झाली पाहिजे. या संबंधित मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलं. या बाबतीत मी माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलंय की ही चौकशी ही 2 वर्षाची न ठेवता ही चौकशी किमान 12 ते 15 वर्षाची करावी, जेणेकरून या मुंबईकरांचा, मराठी माणसाचा जो मुंबईमध्ये स्लममध्ये, चाळीमध्ये आणि ज्या ठिकाणून मिठी नदी जाते त्या आजूबाजूच्या परिसरात राहतो, त्याचे हाल पुन्हा एकदा 26 जुलैला जसे झाले होते तसे न व्हावे. या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा मुद्दा मी या चौकशीमध्ये काढला होता, त्याची देखील चौकशी अंती काही गोष्टी निष्पन्न झाल्या आहेत. ज्या वेळेला 26 जुलैचा फार मोठा फ्लड आला होता, मला वाटतं तुमच्यापैकी काही लोक आमच्याबरोबर देखील पाण्यामध्ये मुंबईकरांच्या मदतीला आपण सर्व होतो. सिद्धिविनायक मंदिराचा त्या काळात मी ट्रस्टी होतो, त्यामुळे त्यावेळेला आपण प्रचंड लोकांना, मुंबईकरांना मदत करण्याचा देखील प्रयत्न केला. परंतु ते झाल्यानंतर तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी मुंबई महापालिकेच्या मिठी नदीच्या संरक्षण भिंतीसाठी 1400 कोटी रुपयाचा पंतप्रधान विशेष निधी दिला होता. मला वाटतं की ती मुंबई मिठी नदीमध्ये बांधलेली भिंत ही आपण शोधली पाहिजे. ती भिंत कुठे गेली हे देखील आपण पाहिलं पाहिजे आणि त्या भिंतीचं काय झालं हे देखील पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, कारण आताच्या चौकशी अंती हे माहिती पडलंय की ती भिंतच मुळी आता तिथे नाहीये. या व्यतिरिक्त अनेक लाख उंदीर मारले असा देखील दावा त्यामध्ये केला गेला. म्हणजे चिखल खाल्ली, माती खाल्लं इथपर्यंत ठीक होतं, आता उंदीर देखील खाण्याचं काम या मंडळींनी केलंय. जवळजवळ 1 लाख उंदीर मारल्याचा त्यांनी दावा केलाय आणि 100 रुपये पर उंदीर प्रमाणे त्याच्यामध्येही कोटी रुपयाचा भ्रष्टाचार कोटी रुपयाचा झालाय. हा देखील मी आज आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दावा करतो. त्यामुळे या संपूर्ण भ्रष्टाचाराची व्याप्ती ही राजकुमारापर्यंत जाते का, या भ्रष्टाचाराची व्याप्ती कोणाच्या तरी अजून राजकीय नेतृत्वापर्यंत जाते का, याचा देखील अभ्यास आपल्याला आता करावा लागेल. तुमच्या पत्रकारितेच्या विशेष असे जे तुमचे अनुभव आहेत त्या माध्यमातून, मी दिलेल्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून तुम्ही अजून चौकशी कराल तर कदाचित माझ्यापेक्षा जास्त गोष्टी तुम्हाला देखील माहीत पडतील. आणि अशा प्रकारचा हा 1200 कोटीचा सर्वसामान्य माणसाचा, मराठी माणसांचा, मुंबईकराचा पैसा खाणारे हे सो कॉल्ड दलाल, कॉन्ट्रॅक्टर आणि राजनीतिक यांना शिक्षाही झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे ईडीने देखील याचा गुन्हा दाखल केला आहे. येणाऱ्या मंगळवारी किंवा बुधवारी मी ईडीचे सहसंचालक यांना देखील मुंबईमध्ये भेटणार आहे आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याबरोबर पत्रकार परिषद घेऊन अजून काही घोटाळ्याचा बॉम्बस्फोट किंवा पेनड्राईव्ह स्फोट करता येतो काही मी आपल्याला दाखवेन.
भाऊ, गेली अनेक वर्षांचा भ्रष्टाचार आहे असं तुम्ही म्हणताय. दिनो मोरियाच्या अवतीभोवती असलेल्या व्यक्तींचा, म्हणजे आता तुम्ही राजकुमार म्हणतात, त्यांची देखील चौकशी व्हायला हवी का? त्यांना देखील चौकशीला बोलवायला हवं असं वाटतंय?
मी राजकुमार म्हटलं, राजकुमार खूप आहेत, राजकुमार राव पण आहे. त्यामुळे आपण राजकीय कपडे घातल्यानंतर कोणावरही खोटे आरोप किंवा कोणावरही दबाव किंवा कोणाचं खोटं नाव घेणं ही आमची भारतीय जनता पार्टीची किंवा माझी संस्कृती नाही. ज्या देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही राजकीय धडे घेऊन मोठे झालो त्या देवेंद्रजींनी आम्हाला या गोष्टी शिकवल्या नाहीत. परंतु दिनो मोरियाचे संबंध कोणाशी आहेत, दिनो मोरिया कोणाचा बॉयफ्रेंड आहे, हे नितेश राणे सातत्याने सांगत असतात. ते आमचे नेते आहेत, आमचे मित्र आहेत. त्यामुळे याची चौकशी पोलिसांनी करावी, याची चौकशी ईडीनी करावी आणि खऱ्या अर्थाने ह्या बाबतीत अजून काही खुलासे येतील जे आता मी पत्रकार परिषद असल्यामुळे आपल्यासमोर सांगत नाही, पण या खुलासाचा बॉम्ब येणाऱ्या बुधवारी पुन्हा एकदा फुटेल याची मला खात्री आहे.
पण ज्या पद्धतीनं मिठी नदीचे हे आरोप होत आहेत, परंतु ठाकरेंच्या शिवसेनेकडून असं म्हटलं जात आहे की तुम्ही जी मागणी करताय 15 वर्षापासूनची सगळी, पण तेव्हा सुद्धा तुम्ही सोबत होतात असं त्यांचं म्हणणं आहे.
सोबत असणं आणि सत्तेत असणं याच्यात फरक आहे. आतापर्यंत आपण पाहिलं असेल तर शिवसेना उबाठाची महापालिकेत सत्ता राहिली तेव्हा महापौर त्यांचा राहिला, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन त्यांचा राहिला, सुधार समिती त्यांच्याकडे राहिली, अनेक महत्त्वाची सभागृह नेता त्यांच्याकडे राहिला. त्यामुळे ह्या चौकशीमध्ये आम्ही सत्तेत होतो किंवा नव्हतो, आम्ही असू आणि आमची लोकं जरी त्याच्यामध्ये असतील तरी त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आमची राहील.
परंतु ज्यांचा आता तुम्ही उल्लेख केला की अनेक महापौर, अनेक स्थायी समिती अध्यक्ष, हे सगळे जे आहेत ते आता शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळं कुठेतरी तुमच्याच मित्रपक्षावर तुमचा रोख जातोय असं दिसून येत आहे.
असं बिलकुलही नाही आहे, कारण ही चौकशीच मुळी माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी लावली होती. त्यामुळे मला संपूर्णपणे खात्री आहे की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे हे एक सक्षम नेतृत्व आहे, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारं नेतृत्व नाही. निश्चितपणे ज्या ज्या व्याप्तीच्या माध्यमातून ज्याच्या ज्याच्यापर्यंत ह्या सुईचं टोक जाईल त्याच्यावर कारवाई करण्याची मानसिकता ही त्यांची देखील आहे आणि देवेंद्रजींची देखील असावी. त्यामुळे आम्हाला स्पष्टपणे वाटतं की यामध्ये कुठल्याही प्रकारे आमच्यामध्ये मतभेद नाहीत, आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झालेली आहे, कुठलीही घोडदौड नाही. ज्या पद्धतीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टरांनी ज्या पद्धतीमध्ये काम केलं गेलं आहे, त्यांना कोणाचा आशीर्वाद होता, त्यांना कोणाचे आदेश होते, जुन्या महापौर बंगल्यामध्ये बसून कोण कॉन्ट्रॅक्ट वाटत होतं, जुन्या महापौर बंगल्यामध्ये कोण एजंट रात्री जात होतं, काय पद्धतीत कामाची शैली होती, याबद्दल अनेक वेळा एकनाथरावजी शिंदे साहेबांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, नरेश म्हस्के साहेबांनी सांगितलेलं आहे, राहुल शेवाळे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की याची चौकशी निपक्षपातपणे होईल आणि जे कोण आरोपी असतील, जे कोण याच्यामध्ये ज्यांनी हा कांड केला आहे, ज्यांनी हे पैसे खाल्ले आहेत, ज्यांनी 1000-1200 कोटी रुपये मुंबईकरांचे महापालिकेचे खाल्ले आहेत, त्यांना निश्चितपणे यामध्ये शिक्षा होईल याची मला खात्री आहे.
आतापर्यंत 16 जणांना आरोपपत्र त्याच्यावर दाखल करण्यात आलेले, 16-17 जणांवर. तर आता तुम्ही म्हणताय जे मी पुरावे दिले, त्या पुराव्यातून आणखी किती जण या संपूर्ण प्रकरणामध्ये गोवले असण्याची शक्यता आपल्याला वाटते?
आतापर्यंत 13 जणांवर गुन्हे दाखल झाले, त्यात 16 आरोपी केलेत. 13मध्ये 3 का 4, 5 सरकारी कर्मचारी आहेत. त्यानंतर Jay Joshi, Ketan Kadam, Bhupendra Purohit, acute design, AN construction, Nikhil construction, JRS infrastructure अशा अनेक कंपन्या आहेत. आणि ह्या ज्या कंपन्या आहेत, हा केतन कदम म्हणा किंवा दीपक मोहन म्हणा किंवा जय जोशी म्हणा, भूपेंद्र पुरोहित म्हणा, यांचा जर तुम्ही पूर्वाश्रमीचा इतिहास काढला तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये बिझनेस करणं, कॅटरिंगचा बिझनेस करणं, डेकोरेशनचा बिझनेस करणं, अशा प्रकारचे यांचे उद्योग होते. परंतु अचानक 2019 नंतर यांना काय साक्षात्कार झाला की महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि अचानक कॉन्ट्रॅक्टर झाले. वर्षानुवर्ष या इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या नॅशनल इंटरनॅशनल कंपनीज आहेत. L&T सारख्या कंपनीने देखील गाळ काढण्यामध्ये काम केलं आहे, रामकीसारख्या कंपनीने केलं आहे, अँथोनीसारख्या कंपनीने केलं आहे, अनेक मोठ्या कंपन्यांनी कामं केले. मग अचानक ह्या कंपन्या बाजूला करून हे महामानव कुठून आले सगळे? किशोर मेनन, केतन जोशी, केतन कदम, भूपेंद्र पुरोहित ह्यांना अचानक कॉन्ट्रॅक्ट कुठे दिली गेली? ह्याच्यावरती आमचं बोट आहे. मी माननीय पोलीस आयुक्तांना आणि उपायुक्तांना, SITचे जे प्रमुख आहेत त्यांना देखील आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की ही चौकशी झाली पाहिजे की हे अचानक कॉन्ट्रॅक्टर कसे झाले, याच्या मागे कोण होतं. आता तुम्ही ज्या सो कॉल्ड फिल्म स्टारची चौकशी करता, 2 दिवस झाले, 8-8 तास त्याला बसवलं जात आहे, त्याच्या चौकशीतून काय निष्पन्न होतं आणि आतापर्यंत झालेल्या चौकशीतून जे निष्पन्न झालंय ते जनतेसमोर आपण आणलं पाहिजे.
या सगळ्यामध्ये मातोश्रीचा वरदहस्त होता का काय?
गाळ जो आहे तो माहीमपासून बांद्रापर्यंत सुद्धा गेला असे तुम्ही म्हणाल.
हा, बांद्रापर्यंत गेलाच आहे ना, निश्चितपणे गेलेला आहे. त्याच्यामध्ये काय तुम्हाला शंका असायचं कारण नाही आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते कंत्राट डिनो मोरियाला दिलं गेलं असं म्हणताय.
तुम्ही 2019 ते 22चा उल्लेख करताय, उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होते, त्यांच्या आशीर्वादावर झालं सगळं.
आता ते चौकशी आमची समजेल ना. मी तेच तर तुम्हाला म्हणतोय की हे जे महाभाग आहेत सगळे, हे महाभागांनी ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिली गेली आहे, हे कधी झाले, हे कसे झाले, हे कुठल्या काळात झाले, ह्याचे पोलीस चौकशी करतील. एकाच पत्रकार परिषदेत तुम्ही सगळे विचारणार असाल तर पुढच्या बुधवारी तुम्हाला काय देऊ?
दुसरा एक असा प्रश्न आहे की संजय राऊत असं म्हणतायत की दोन्ही पवार एकत्र यायला म्हणजे येऊ नयेत म्हणून तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना
ते मला वाटतं की हा प्रश्न या मिठी नदीशी नाही आहे, त्यामुळे मिठी नदीशीच आपण संबंधित बोलूया आणि कोणकोणत्या मिठी नदीत वाहून जातं त्याच्यावरती बोलूया. आपला एक प्रश्न होता.
दुसरं असं आहे की करवाढ सध्याला केलेली दिसते आहे, करवाढ केलेली.
हा? नाही, आता फक्त मिठी नदी आहे, त्याच्यामुळे मी बाकी कुठल्या प्रश्नावर उत्तर देणार नाही.
पण करासंदर्भात आणि काही जे धनदांडगे
आता कुठल्याही प्रश्नावर उत्तर देणार नाही. आज ये पत्रकार.